राजकीय नेत्यांच्या तालमीत अलीकडे कार्यकर्ते नाही मंडळी, कार्यकर्ते घडत नाही तर गुंड तयार होतात हे लक्षात घ्या. याचं मूर्तिमंत उदाहरण बघायचं असेल तर अलीकडे महाराष्ट्रात गाजलेली गुरु शिष्याची जोडी आपल्याला ठाऊक आहे. गुरुजी कोण तर dhananjay munde आणि शिष्य कोण तर valmik Karad. या गुरु शिष्याच्या जोडीने महाराष्ट्रातील जनतेला आपला एक नवा परिचय सध्या दिला आहे. अख्ख्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. आपण सुविख्यात नव्हे तर कुविख्यात झालो आहोत याची तिळमात्र खंत देखील गुरुजी dhananjay mundeंना नाही. मग dhananjay mundeंनाच नाही, गुरूंनाच खंत नाही तर शिष्य valmik Karadला खंत कुठून राहणार? आपल्या स्वकर्तृत्वामुळे आपल्याला मंत्रिपद सोडावं लागलं. कुणाला? dhananjay mundeंना. मग याच कारणामुळे बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर त्यांना पाणी फिरवावं लागलं. समाजात जनतेत स्वतःच्या नको त्या घरगुती गोष्टी, वैयक्तिक गोष्टी, चार भिंतीच्या आतमधल्या गोष्टी पत्नी करुणा मुंडेंच्या रूपाने बाहेर आल्या. बरं वाटत नाही, ते ऐकायलाही बरं वाटत नाही. पूर्वीसारखं महाराष्ट्रात सन्मानाने फिरणं देखील अवघड झालं. मागे फिरणारा कार्यकर्त्यांचा जल्लोष, लवाजमा अगदी क्षणात बेपत्ता झाला. तरी देखील पुन्हा राजकारणात उभारी मिळेल या अपेक्षेने dhananjay mundeंचे गेल्या 6-8 महिन्यापासून आटोकाट प्रयत्न सुरू आहेत, तुम्हाला माहिती असेल. परंतु दुसरीकडे valmik Karad आणि पत्नी करुणा मुंडे हे दोघंही dhananjay mundeंना मान वर काढू देत नाहीत. valmik Karad आणि त्याची बाहेर प्रस्थापित असलेली टोळी, या टोळीची वळवळ अजूनही सुरूच आहे बीड जिल्ह्यात. गेल्या 12 डिसेंबरला तुम्हाला ठाऊक असेल, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील महत्त्वाची सुनावणी पार पडली. सुनावणीच्या दिवशी काय झालं, एका आरोपीची अचानक तब्येत बिघडली. त्याला बीडच्या कारागृहात प्रशासनाने उपचारासाठी नेलं. उपचारासाठी नेलं असता कारागृहातील सुरक्षा रक्षकांना वाल्मिक कराडच्या माणसांनी जीवे मारण्याची धमकी दिली. अशी माहिती कोणी दिली आहे? Shinde सेनेचे, महायुतीचेच Shinde सेनेचे जिल्हा प्रमुख कोणी, स्वप्नील काय नाव, स्वप्नील गलधर यांनी हे मीडियापुढे सांगितलं, आरोप केला असं. यावरून मंडळी एक लक्षात येते की यांच्यावर काहीही फरक झालेला दिसत नाही आणि हे तुम्हालाही ठाऊक आहे. याचं मुख्य कारण काय तर राजकीय क्षेत्रातून अजूनही पाठबळ यांना मिळत आहे का असं दिसते आहे, शक्य आहे. आणि यात मुख्य भूमिका कोणत्या राजकीय पक्षाची आहे तर हे नव्याने अख्ख्या महाराष्ट्राला सांगण्याची अजिबात गरज मला वाटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही सर्व अतिरिक्त अक्कल, अरेरावी आणि मस्ती ही कुठून डोक्यात शिरते तर त्याला मुख्य कारण आहे पैसा, संपत्ती. आणि तो पैसा देखील थोडा थिडका नाही मंडळी, अमाप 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 पैसा. मग हा पैसा कुठून उत्पन्न झाला, कुठून आला? तर राजकीय क्षेत्रात वावरणारे गुरुजी आपल्या शिष्यांसाठी व्यवस्था करून ठेवतात. ही सर्वच पक्षाची ही गोष्ट आहे मंडळी, ही एखाद्या पक्षाबद्दल मी बोलत नाही.
काल परवा गुंडाळलेल्या नागपूर अधिवेशनात तुम्ही पाहिलं असेल, जनतेला काय मिळालं, विदर्भाला काय मिळालं, पश्चिम महाराष्ट्राला काय मिळालं, मराठवाड्याला काय मिळालं? तर उत्तर आहे भोपळा. भोपळा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर सविस्तर बोलताना अतिशय काटेकोरपणे आर्थिक शिस्तीच्या गोष्टी झाल्या, परंतु आपल्या मंत्र्यांनी कुणी कुणी गुंड पोसले आहेत, कुणी कुणी गुंड पोसण्यासाठी कुणाकुणाला कोणकोणत्या योजनेतून लाभ मिळवून दिला आहे गुरुजींनी, यावर मात्र कोणीही बोलायला तयार नाही. कारण विरोधी पक्षाजवळ देखील काही क्षमता राहिलेली नाही. कारण काय, मुख्य कारण काय, तर विरोधी पक्षनेताच नाही. मागील नागपूर अधिवेशनात तरी Santosh Deshmukh हे प्रकरण अगदी पेटून उभं झालं होतं आणि त्याचं श्रेय सुरेश धसांना जातं. आता त्याच्यामध्येही काही राजकारण झाल्याचं लोक बोलतायत, पण असो, या अधिवेशनात तर हा विषय फार मवाळ होताना दिसला. काल परवा मी स्वतः केलेल्या व्हिडिओ खाली ज्या कमेंट्स आल्या मंडळीत, किंवा अशा प्रकारे आणखी काही व्हिडिओ खालील कमेंट्स मी वाचल्या आवर्जून, मी जेव्हा तपासल्या त्या कमेंट्स तेव्हा प्रामुख्याने लोक लिहितायत महाराष्ट्रातले सामान्य नागरिक, ते म्हणतायत Valmik Karadचं काहीही होणार नाही. अतिशय अंदाज अचूक असतो कधी कधी लोकांचा, तुमच्यासारख्या सामान्य सज्जन जनतेचा. अतिशय लहान कलमा लागून काहीतरी थोडीफार शिक्षा Valmik Karadला होईल असं लोक बोलतायत स्पष्टपणे. असं लोक का बोलतायत, तर सामान्य नागरिकांना हे कळतं की Valmik Karadच्या अवतीभोवती नेमकं कोणतं वलय आहे, कुणाचा आशीर्वाद आहे, कुणाच्या छत्रछायेत valmik Karad आहे, कारागृहात असला तरी. कारण मीडिया पुढे असण्याव्यतिरिक्त या राजकीय नेत्यांचं चार भिंतींच्या आतलं एक आणखी एक जीवन आहे, पर्सनल लाईफ आहे त्यांचं. यांच्या गुप्त भेटीगाठी कशासाठी होतात आणि त्या भेटीत नेमकं काय होतं असेल, काय चालत असेल त्यांच्या गप्पा गोष्टी, की आपल्याला कर्जमाफी करायची आहे, काय करायचं, अजितदादा सांगा लवकर, जेवू नका उपाशी या, असं काही होत असेल का? तुझ्यावर संकट होतं तेव्हा मी धावलो होतो, आता माझ्यावर आफत आली आहे, तू धाव, एवढंच होतं, दुसरं काही होत नाही, तू मला सांभाळ. त्यामुळे केवळ आणि केवळ सत्तेसाठी आपापलेली ही मंडळी फक्त आपसातील भेटीगाठी ज्या घेतात ते लोकांसाठी घेत नाही, ते स्वतःसाठी, आणि त्यासाठीच राजकारणात ते असतात. त्यामुळे संतोष देशमुखांच्या कुटुंबाला 100% न्याय मिळेल या प्रकरणात किंवा 100% त्या कुटुंबाचं समाधान होईल असं अजिबातही वाटत नाही, असं लोकांचंही मत आहे, सामान्य नागरिकांचं. आणि जर का या निकालाचा शेवट मिळमिळीत झाला तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रात आणखी गुंडागर्दी वाढेल ही शक्यता अजिबात नाकारता येत नाही, हे लक्षात घ्या. नेते पुढे मीडिया पुढे वेगळं बोलतात हो, आतमधल्या त्यांच्या काय गप्पा असतात हे आपल्याला माहित नाही, तुम्हाला माहित नाही, मला माहित नाही. पुढे पुन्हा dhananjay mundeंसारखे आणखी त्यांचे राजकीय मित्र अशाच प्रकारे मग गुरुकुल चालवतील, शाळा चालवतील, कोणत्या कार्यकर्ते नाही, गुंड तयार करण्याच्या. तर तेव्हा खऱ्या अर्थाने बीडचाच बिहार नाही मंडळी, तर अख्खा महाराष्ट्र बिहारला मागे टाकेल ही शक्यता नाकारता येत नाही मंडळी. त्यामुळे तुम्ही सावध आहात हो.
असो मंडळी, तुर्तास थांबतो. आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या ज्या प्रतिक्रिया ज्या प्रकारे येत असतात व्हिडिओ खाली, त्यातून आम्हाला अनेक अचूक अंदाज देखील बांधता येतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे नक्की व्यक्त व्हा, बिनधास्त व्यक्त व्हा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. राजकीय परिस्थिती अतिशय महाराष्ट्रातली वाईट झालेली आहे आणि मीच नाही, असे अनेक युट्यूबर, अनेक पत्रकार बोलतायत, अनेक विचारवंत बोलतायत की असा कसा झाला महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्राची प्रचिती अमेरिकेपर्यंत होती, अख्ख्या जगापर्यंत होती, तो महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, गाडगे बाबांचा महाराष्ट्र, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा महाराष्ट्र, जनाबाईचा महाराष्ट्र, ज्ञानेश्वरांचा महाराष्ट्र, तुकारामांचा महाराष्ट्र असा का झालाय? अनेकांना काळजी लागली आहे. पण राजकीय नेत्यांना काळजी नसेल का? तर अजिबात वाटत नाही काळजी असेल. सर्वच तसे नाहीत, सर्वच पक्षात चांगले नेतेही आहेत आणि काही स्वतःचं पोट भरणारे नेते देखील आहेत. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून महाराष्ट्राच्या अतिशय मोठ्या अपेक्षा आहेत, कारण ते हुशार आहेत, कुशाग्र आहेत, त्यांना खूप ज्ञान आहे. जेव्हा ते बोलतात ते काटेकोर आकडेवारीने बोलतात, कायद्यानुसार बोलतात, हे आम्हाला सर्वांना ठाऊक आहे. पण संकुचित विचार न करता शेतकऱ्यांचा विचार व्हावा, शिक्षणाचा विचार व्हावा, आरोग्याचा विचार व्हावा. काही असे गुंड असतील valmik Karad सारखे, गृहमंत्रीपद मुख्यमंत्र्याजवळच आहे, ताळ्यावर आणावं. पण महाराष्ट्रातली जनता वेगळं का बोलते आहे कमेंटमध्ये? नेहमी वेगळं बोलते सरकारबद्दल, या सरकारबद्दल नकारात्मक बोलते. अर्थात त्यांना दुसरं काही सरकार पसंत आहे का? ते सुद्धा नाही. सर्वच पक्षांना लोक शिव्या देत आहे, हल्ली शिव्या देत आहे, अक्षरशः खालच्या भाषेत शिव्या देत आहे. असो, तुर्तास थांबतो मंडळी. आपल्या चॅनलवर असाल नवीन तर सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आम्हाला एक अपील मी कालपासून व्हिडिओमध्ये करतो आहे, आमच्या पत्त्यावरती आर्थिक पाठबळाची आम्हाला गरज आहे स्वतंत्र पत्रकारिता करण्यासाठी आणि निर्भीडपणे तुमच्या समोर तुमचेच मुद्दे मांडण्यासाठी आम्हाला थोडी शक्ती हवी आहे, बळ हवं आहे. तर यथाशक्ती यथायोग्य मदत करा. आमचा पत्ता स्क्रीनवर आहे. तर तुमचा आशीर्वाद आणि तुमचं पाठबळ अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे आम्हाला जरा आमची छाती उंचावेल, आमचं पाठबळ आम्हाला मिळेल, आमचा उत्साह वाढेल. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.